आजच्या या 31 मे 2025 आज राष्ट्रमाता, राजमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना या जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर बघा, आज या ठिकाणी नवनियुक्त सरपंच सौ रुपालीताई सतीश मदने यांच्या हस्ते आपल्या लोकमाता, राष्ट्रमाता, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच हार अर्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे नारळ आपली तंटामुक्ती अध्यक्ष संजयजी कचरे यांच्या हस्ते त्यांनी नारळ फोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वजण या जयंतीला उपस्थित झाला त्याबद्दल आपणा सर्वांचं ग्रामपंचायत मिरढेतर्फे हार्दिक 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 स्वागत.
फोन करतो मग आल्यावर.
बघा, आपल्याला आपल्या या जयंतीनिमित्त राष्ट्रमाता, राजमाता अहिल्याबाई होळकर त्यांचा इतिहास आपल्याला थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे. आपण फक्त दरवर्षी जयंती साजरी करतो, पुण्यतिथी साजरी करतो, पण त्यांच्या जीवनातलं कार्य, त्यांनी जे केलेलं समाजकार्य हे आपल्याला थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहिल्यानगर येथे, म्हणजे अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर, आताचं अहिल्यानगर,
नाही, चौंडे.
अहिल्यानगर जिल्हा आणि जामखेड तालुक्यामध्ये चौंडी इथं त्यांचा तो जन्म झालेला आहे. या ठिकाणी <clears throat> त्यांचा इतिहास, त्यांचे वडील मानकोजी शिंदे, मानकोजी शिंदे यांच्या त्या पहिली मुलगी, ज्यावेळी मल्हारराव होळकर मध्य प्रदेशामधून पुण्याला येत होते, त्यावेळी पुण्याला येत असताना तिथं अहिल्यानगर इथे म्हणजे जामखेड इथं काही काळ ते वास्तव्याला राहिले होते. आणि तिथं राहिले असताना एका शंकराच्या मंदिरामध्ये अहिल्याबाई होळकर 8 वर्षाचे असताना तिथं त्या पूजन करत होत्या, शंकराची आरती करत होत्या. आणि त्यावेळी त्या मल्हारराव होळकर यांच्या निदर्शनास ते आलं. त्याचवेळी त्यांना तिथं त्या अत्यंत गुणी, अत्यंत सोज्वळ आणि अत्यंत हुशार अशा त्या व्यक्तिमत्व त्यांना ते आवडलं आणि लगेच त्यांनी मल्हारराव होळकर यांनी मानकोजी शिंदे यांना लग्नाची मागणी घातली आपल्या मुलासाठी. त्यांच्या मुलाचं नाव खंडोजी होळकर. आणि त्याचवेळी लगेच मानकोजी यांनी संमती दर्शवली आणि त्याचवेळी त्यांचा तो विवाह झाला. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की राजमाता, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या जीवनातलं जे कार्य आहे, त्यांच्या जीवनातली जी 70 वर्ष आहेत ती अतिशय कष्टामध्ये आणि अतिशय सामाजिक कार्यामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. त्यांच्या जीवनातला एक थोडक्यात प्रसंग सांगायचा झाला तर त्यांची जी शिस्त होती, त्यांची जी न्यायव्यवस्था होती ती अतिशय जबरदस्त आणि वाखाणण्याजोगी त्यांची ती न्यायव्यवस्था होती. उदाहरणार्थ बघा, त्यांचा मुलगा मालेराव होळकर आपल्या सर्वांना परिचित असेलच, आपण सर्वांनी इतिहास त्यांचा अभ्यासला असेलच की मालेराव होळकर हे एकदा त्यांनी गाईच्या पिल्लाला त्यांच्या त्या रथाखाली चिरडलं होतं.
तर त्यावेळी लगेच ती बातमी सगळीकडे पसरली आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांना ती समजली. त्यांनी लगेच आदेश काढला की ही घटना कशी झाली, कधी झाली आणि कोणी केली. तर त्यावेळी तिथं सांगण्यात आलं की मालेराव होळकर यांच्या रथाखाली एका गाईच्या पिल्लाचा मृत्यू झालेला आहे. मग त्यावेळी लगेच बैठक तिथं बसवली आणि न्यायव्यवस्था त्यांची एवढी जबरदस्त होती की त्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा, ती त्यांच्या मुलाची चूक होती म्हणून त्यांच्या मुलाला त्यांनी मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली होती. म्हणजे अशा प्रकारची त्यांची ती न्यायव्यवस्था होती. आज समाजामध्ये आपण जर पाहिलं तर अशा प्रकारची न्यायव्यवस्था कुठेही दिसत नाही. आजच्या समाजामध्ये आपण जे राजकीय क्षेत्र जे आहे ते राजकीय क्षेत्र पूर्णपणे असं ढवळून निघालेलं आहे. म्हणजे आता फक्त राजकारण हे जातीपातीचं राजकारण होत आहे. आज अहिल्याबाई होळकर, आता बघा आपण ग्रामपंचायतीमध्ये इथं सगळेजण जमलेलो आहोत, काही ठराविकच लोक आहेत. तसं पाहायला गेलं तर ह्या जयंतीला सगळ्या लोकांनी इथं येणं गरजेचं होतं, सगळ्यांनी इथं आपला सहभाग नोंदवणं गरजेचं होतं आणि सगळ्यांनी या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेणं गरजेचं होतं. परंतु फक्त ठराविकच लोक इथं आलेले आहेत. म्हणजे काय होतं, आपण आपलं जातीपातीमध्ये हे सगळे समाजसुधारक आपण विभागले गेलेले आहोत. म्हणजे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध समाजाचे किंवा अहिल्याबाई होळकर धनगर समाजाच्या, महात्मा फुले माळी समाजाचे. म्हणजे आपण काय केलं, एकमेकांमध्ये जातीपातीमध्ये सगळे हे राजकीय लोकांनी स्वतःची पोळी भाजण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हे समाजसुधारक सुद्धा विभागून घेतलेले आहेत. तर असं न करता सगळ्यांनी आपण एकजुटीने या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. अशा ह्या जयंत्या पुण्यतिथी आपण सर्वांनी एकत्र येऊन चांगल्या प्रकारे साजऱ्या केल्या पाहिजेत आणि समाजापुढे एक चांगला आदर्श निर्माण करून दिला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी जयंतीनिमित्त सांगू शकतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्व या जयंती उत्सव समितीचे आभार मानतो. धन्यवाद.